वाल्मिक कराड यांच्यावर एस I T मोका लावते आणि कोणाचा तरी फोन येतो, परळी बंद करा, परळी बंद करून रॅली काढा, वाल्मिक कराडांचा जयघोष करा, वाल्मिक कराडांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी करणाऱ्या नेत्यांच्या प्रतिमेला जोडे मारा. कोण आहेत हे नेते? आणि महाराष्ट्रामध्ये गुन्हेगार मंडळी, संघटित गुन्हा करणारी मंडळी आपले समर्थकही निर्माण करते आणि समर्थक निर्माण करून शहरच्या शहर बंद करते, लोकांच्या व्यवसायात अडचण करते, लोकांच्या रोजीरोटीमध्ये सुद्धा अडचण करते. असाच एक प्रकार आज परळीत पाहायला मिळाला मित्रांनो. वाल्मिक कराड यांना जेव्हा मकोका लागला आणि ही बातमी बाहेर पडल्यानंतर परळी बंद झाली. ती कशी बंद झाली, का ती बंद केली गेली, ती कोणाच्या आदेशानं बंद झाली, या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्राचं समाज जीवनच अलीकडे बदलतंय की काय अशा प्रकारची शंका आता निर्माण झालेली आहे. आणि सार्वजनिक जीवनामध्ये किंवा समाजामध्ये गुंड प्रवृत्तीची लोक झुंडशाहीने समाजावर आपली आपलं वजन प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात किंवा समाजावर दबाव टाकून त्यांना आपल्या अखत्यारीत घेऊन त्यांच्याकडून हवं ते करून घेतात. हे सुद्धा आता वरचेवर आपल्याला बघायला मिळत आहे. वाल्मिक कराड जे की santoshdeshmukh यांच्या हत्येपाठीमागचे प्रमुख सूत्रधार आहेत, असा सुगावा, अशी लिंकिंग पूर्णपणे एस I टीच्या हाती लागलेली आहे आणि म्हणून एस I टीने वाल्मिक कराडांच्यावर मोक्का लावलेला आहे. वाल्मिक कराडांवर मोक्का लावल्याबरोबर परळीचे जे आका होते, आका किंवा आकांचे आका, हे खूप आता हादरून गेलेले आहेत आणि मग त्यांनी आपल्या समर्थकांना परळी बंद करण्याचा आदेश देऊन टाकला. परळी स्वतःहून बंद झाली नाही. परळीच्या एकाही व्यापाऱ्याने एकाही स्वतःहून बंद पाळलेला नाही. दहशतीमुळे दगडफेक होईल, जाळपोळ होईल, दुकानातल्या मालाची नासधूस होईल, आर्थिक नुकसान होईल, शारीरिक इजा होईल, कारण वाल्मिक कराड आणि त्यांचे समर्थक हे परळीमध्ये गुंडगिरी करतात, लोकांच्यावर लोकांना हे त्रास देतात, हे संपूर्ण परळी शहराला माहीत होतं. त्यामुळं शहराने आज बंद पाळला. खरं म्हणजे बंद पाळला म्हणता येत नाही, जबरदस्तीने बंद पाळायला लावला. मोटरसायकलच्या रॅल्याच्या रॅल्या गल्ली गल्लीमध्ये फिरल्या आणि बंद करा रे बंद करा.
अशा प्रकारचा दाब या व्यापाऱ्यांना दिला. कारण काय, तर वाल्मिक कराडांच्यावर मोक्का आपण लावला आणि वाल्मिक कराड हे निर्दोष आहेत. खरं म्हणजे आपल्या व्यवस्थेमध्ये, न्यायव्यवस्थेमध्ये किंवा आपल्या संसदीय व्यवस्थेमध्ये एखादा व्यक्ती हा दोषी आहे का निर्दोष आहे हे ठरवण्याचे अधिकार आपल्या राज्यघटनेनं न्यायसंस्थेला दिलेले आहेत आणि न्यायालयामध्ये त्याचं निर्दोषत्व किंवा दोषत्व हे भविष्यामध्ये सिद्ध होत असतं. झुंडशाहीने मोर्चा काढून लोक जमा करून आणि मग गाव बंद ठेवण्याचा आदेश देऊन एखादा व्यक्ती निर्दोष आहे हे सिद्ध होत नसतं. आपण कितीही आरडाओरड केली, आपण कितीही कालवा केला, आपण कितीही दादागिरी आणि गुंडगिरी करण्याचा प्रयत्न केला तरी दूध का दूध आणि पाणी का पाणी होण्यासाठी न्यायाच्या तराजूपर्यंत जायचं असतं. आणि म्हणतो वाल्मिक कराड हे दोषी आहेत का नाही, पोलिसांनी तर त्याच्यावर आता तपास यंत्रणेने ठपका ठेवलेला आहेच, हे पुन्हा सिद्ध होईल. परंतु हे सिद्ध होण्याच्या अगोदर त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या. कमालच आहे. म्हणजे गंभीर प्रकरण होत आहे. एका सरपंचाला आपण दिवसा ढवळ्या त्याचे तुकडे तुकडे करून मारतो, त्या साखळीमध्ये आपण असतो आणि त्या साखळीमध्ये आपण आहोत याचा पुरावा पोलिसांच्याकडे असतो. आणि आपण सांगताय गुन्हे मागे घ्या, आणि गुन्हे नाही मागे घेतले तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडून बसणार आहोत, आम्ही हलणार नाही इथून. अशा प्रकारची पोलिसांवर दबाव टाकण्याची भाषा आपल्या तोंडून येते. ही गोष्ट लोकशाहीमध्ये योग्य नाही मित्रांनो. ही पद्धत नाही न्यायाची, ही पद्धत नाही खरं खोट्याची. वाल्मिक कराड आज आरोपी आहेत, ते गुन्हेगार आहेत की नाही, त्यांच्यावर पोलिसांनी ठेवलेला ठपका हा योग्य आहे का नाही हे अजून ठरायचं आहे. त्या अगोदरच आपण जर अशी मागणी करत असू की यांच्यावरचे गुन्हे परत घ्या, त्याशिवाय आम्ही हलणार नाही. आणि वाल्मिक कराडांच्यावर जर संपूर्ण परळी शहराचं एवढं प्रेम होतं किंवा परळीतला बच्चा बच्चा वाल्मिक कराड यांचा समर्थक होता किंवा परळीतल्या लोकांना वाटत होतं की वाल्मिक कराड यांच्यावर अन्याय होतोय, तर मी तीन प्रश्न उपस्थित करतो. या तीन प्रश्नाचं उत्तर बंदमध्ये बंद करणाऱ्या लोकांच्या मध्ये किंवा त्यांच्याकडे काय आहे त्याचा खुलासा त्यांनी केला पाहिजे. ज्या तारखेला वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला त्या तारखेला परळी शहर का बंद झाला नाही? त्या तारखेला मोर्चे का निघाले नाहीत? त्या तारखेला पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या का मांडला नाही? का शांत राहिलात आपण सर्वजण?
काय याच्या पाठीमागे काय कारण होतं? प्रश्न क्रमांक एक. प्रश्न क्रमांक दोन, वाल्मिक कराड फरार झाल्यानंतर जेव्हा ते पुण्यामध्ये सीआयडीच्या ऑफिसमध्ये शरण आले त्या दिवशी आपण शहर बंद का नाही ठेवलं? आंदोलन आणि मोर्चे का नाही काढले? पोलीस स्टेशन पासून ठिय्या का नाही मांडला? आपण काही केलेलं नाही त्या एक तारखेला. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, ज्या दिवशी वाल्मिक कराडांना चौदा दिवसाची पोलीस कोठडी दिली त्याही दिवशी शहर बंद झालं नाही, त्याही दिवशी मोर्चे आंदोलन झालं नाही, आणि आज कसे झाले नेमके? या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे? कोणाचा फोन आला? कोणाच्या फोनमुळे संपूर्ण शहरामध्ये वाल्मिक कराडाच्या समर्थकांनी, वाल्मिक कराडांच्या समर्थकांनी, परळीवासियांनी नव्हे, आजच्या बंदमध्ये परळीवासीय जबरदस्तीने सहभागी झाले होते. शंभर पैकी दोन व्यक्तीला, फार तर तीन व्यक्तीला आजचा बंद का आहे हे माहित होतं. बाकी जेव्हा जेव्हा मीडियाचे लोक या नागरिकाला किंवा या व्यापाऱ्यांना विचारत होते की आपण का बंद पाळताय, तेव्हा ते व्यापारी सांगत होते की आम्हाला काही माहीत नाही, आमच्या शेजारचं दुकान बंद झालं, त्याच्या पलीकडचं बंद झालं म्हणून मी बंद केलं. म्हणजे लोकांना माहिती नव्हतं की हा बंद नेमका कशासाठी आहे. तरी सुद्धा वाल्मिक कराड यांच्या जे समर्थक आहेत त्यांचे ठराव ठराविक समर्थक, या समर्थकांच्या आताताईपणाला किंवा त्यांनी केलेल्या उन्मादाला, उद्रेकाचा फटका आपल्या व्यवसायाला बसू नये म्हणून परळीच्या जनतेनं एक दिवसाचा तिथला जबरदस्तीचा बंद सहन केला. जबरदस्तीनं केलेला हा बंद होता. आणि महाराष्ट्रामध्ये नवीनच आता हे फॅड निघालंय. आपण एका आरोपीचं समर्थन करण्यासाठी मोर्चे काढताय, आपण त्यासाठी पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या मांडताय, फार मोठं सामाजिक काम असल्यासारखं आपण रस्त्यावर येत आहे. हा प्रकार हा प्रकार महाराष्ट्राला नवीन आहे. कोणाच्या फोनवरून, कोणाच्या आदेशावरून हे सगळे प्रकार महाराष्ट्रामध्ये होत आहेत. आणि आपण जेव्हा वाल्मिक कराडांना मोक्का लागला तेव्हा आपण sureshdhas यांच्या फोटोला जोडे मारायला सुरुवात केली, संदीप क्षीरसागर यांच्या फोटोला जोडे मारायला सुरुवात केली किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या फोटोला जोडे मारायला सुरुवात केली. काय फरक पडतोय?
मनोज जरांगे पाटील, संदीप क्षीरसागर आणि sureshdhas या तीन मंडळींनी किंवा त्यांना पाठिंबा देणाऱ्या आणखीन काही नेत्यांनी या अत्यंत गंभीर प्रकरणाला वाचा फोडलेली आहे. आणि परळी तालुक्यातला, beed जिल्ह्यातला जो दहशतवाद आहे, जी गुंडगिरी आहे, ही गुंडगिरी खणून काढण्याचा विडा या सगळ्या मंडळींनी उचललेला आहे. यांचं परळीमध्ये आणि beed जिल्ह्यामध्ये नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अभिनंदन आणि कौतुक होत आहे. तुमच्या चार लोकांच्या जोडे मारणाऱ्या त्या फोटोला जोडे मारल्यानं सुरेश धसना काही फरक पडणार नाही, मनोज जरांगे पाटलाला पडणार नाही किंवा संदीप क्षीरसागर यांना पडणार नाही. तुम्ही भावनेमध्ये ही सगळी कृती करताय, परंतु ज्याचा बाप, त्या लेकराचा बाप तुमच्या या क्रूर कृत्यामध्ये मेलाय, ज्याचा पती या क्रूर कृत्यामध्ये मेलाय, त्याचा भाऊ या प्रचंड भयानक अशा कृत्यामध्ये तुम्ही लोकांनी मारलाय, गुन्हेगारांनी मारलाय, पकडलेल्या, त्याचं समर्थन तुम्ही करता आणि त्याचं समर्थन करत सुद्धा तुम्ही जनतेला पुन्हा भेटीस जाताय परळीतल्या, की त्यांची दुकानं बंद करताय, त्यांचे व्यवसाय बंद करताय, त्यांचा रोजगार बंद पडताय. जे रस्त्याने गाडे विकणारे, फळं विकणारे लोक आहेत, दिवसभर उन्हातानात काबाड कष्ट करून दोन चारशे रुपये घरात घेऊन जातात, तेव्हा त्यांची चूल पेटते. तुमच्याकडे असतील पैसे, तुमच्या आकाकडे खूप असतील, आकाच्या आकाकडे तर खूपच असतील, परंतु गरीब माणसाकडे दोनशे तीनशे रुपये नाहीत. त्याच्या रोजी रोटीवर सुद्धा तुम्ही आज हल्ला केलेला आहे आणि तुमचं समर्थन महाराष्ट्राने पाहिलंय आणि महाराष्ट्रातल्या बघणाऱ्या प्रत्येक माणसाला तुम्ही काय करतायत, तुम्हाला कोणी करायला लावलंय हे माहीत झालेलं आहे. कोणाचीही सहानुभूती, महाराष्ट्रातल्या जनतेची सहानुभूती तुमच्या पाठीशी आजच्या बंदच्या पाठीशी नव्हती. उलट एस आय टीचं कौतुक होतं की एस आय टीने अतिशय योग्य आणि अभ्यासपूर्ण पुरावे जमा करून निर्णय घेतला, त्यासाठी एस आय टीचं अभिनंदन होत होतं. एस आय टी किंवा या प्रकरणामध्ये योग्यरीत्या तपास झाला पाहिजे याची मागणी करणाऱ्या sureshdhas, Manoj Jarange Patil, Sandeep Kshirsagar या मंडळीचं महाराष्ट्राने आज कौतुक केलं. बंद करणाऱ्या मंडळींचं महाराष्ट्राने कौतुक केलेलं नाही. मग तुमच्या अशा बंद पाळण्यानं सरकारवर किंवा पोलिसांवर किंवा एस आय टीवर दबाव येईल असं तुम्हाला वाटतं का? असं घडणार नाही. शेवटी आपलं राज्य, आपला देश हा कायद्याचं राज्य आणि कायद्याचा देश आहे. तिथे जे घडेल ते कायद्यानं घडेल. फक्त कायदा व्यवस्थित राबवा अशी मागणी करणं योग्य, पण का राबवला अशी मागणी करणं हास्यास्पद आहे.
वाल्मिक कराडच्या समर्थकांनी आज परळीमध्ये जो काही प्रकार केला परळी बंद करण्यासाठी, त्या प्रकाराचं महाराष्ट्रात कोणीही समर्थन करत नाही, ते निंदनीय आहे. खरं म्हणजे पोलिसांनी संपूर्ण beed जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या जमावबंदीचा आदेश जारी केला असताना सुद्धा हे लोक एकत्र आले, यांच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजेत पूर्णपणाने. आता पोलीस किती सतर्कपणे गुन्हे दाखल करते ते आपल्याला पाहायचं आहे. जमावबंदीच्या आदेशाचं पालन न करता तो आदेश मोडणं हा गुन्हा आहे. तर या गुन्ह्याचा गुन्ह्याचं जे खटला आहे हा दाखल केला जातो का, किंवा अशा पद्धतीचे गुन्हे दाखल करून घेतले जातात का, ही सुद्धा गोष्ट पाहण्यासारखी आहे. कायद्याचा सन्मान करायला शिकलं पाहिजे, राज्यघटनेचा सन्मान करायला शिकलं पाहिजे आणि सत्याचा पुरस्कार करायला शिकलं पाहिजे. असत्याच्या समर्थनात जर आपण मोर्चे काढत असो किंवा काय वाटेल ते करत असो, आणखीन कशावर चढून उभं टाकून शोले स्टाईल काय आंदोलन करण्याचा प्रयत्न करत असू, तर महाराष्ट्र कधीही आपलं समर्थन करणार नाहीच. वाल्मिक कराड गुन्हेगार आहेत का नाही हे सिद्ध करण्याचा अधिकार हा न्यायालयामध्ये आहे, तो होईल. जेव्हा ते निर्दोष सुटून येतील तेव्हा त्यांचा सत्कार करा, विजयी मिरवणूक काढा, परंतु आज त्यांच्यावरचे गुन्हे दाखल केलेले वापस घ्या म्हणून पोलिसांवर, एस आय टीवर, सरकारवर दबाव आणणे ही गोष्ट लोकशाहीमध्ये योग्य नाही. ही परळीच्या वाल्मिक कराडाच्या समर्थकांनी लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.